लग्न करणाऱ्यांसाठी एक चिंताजनक बातमी आहे. डिसेंबर 2025 आणि जानेवारी 2026 मध्ये मुख्य लग्नतिथीच नाही आहेत. आता थेट फेब्रुवारी महिन्यातील 3 तारखेला मुहूर्त आहे. फेब्रुवारी महिन्यात 12, मार्चमध्ये 7, एप्रिलमध्ये 5, मे मध्ये 8, जूनमध्ये 6, जुलैमध्ये 8 दिवसाच्या लग्नतिथी पंचांगकर्त्यांनी दिल्या आहेत. 5 डिसेंबर 2025 ही या वर्षातील शेवटची लग्नतिथी ठरली आहे. 14 डिसेंबरपासून शुक्राचा अस्त असल्याने पंचांगकर्त्यांनी लग्नतिथीच दिलेली नाही. ज्यांचे लग्न जमले आहे मात्र लग्नाची तारीख ठरली नाही त्यांना फेब्रुवारी महिना उजाडण्याची वाट पाहावी लागणार आहे. पंचांगकर्त्यांनी आपत्कालीन काळासाठी लग्नतिथी दिलेल्या आहेत, मात्र या काळात कोणालाही लग्न करता येत नाही. ज्यांचा साखरपुडा झाला आहे, घरात कुणी आजारी असेल, वधूवर परदेशात असतील किंवा इतर काही अपरिहार्य कारणाने लग्न थांबले होते, अशा जोडप्यांसाठी डिसेंबर महिन्यात 3 तर जानेवारी महिन्यात 7 लग्नतिथी देण्यात आल्या आहेत. बाकीच्यांना मात्र फेब्रुवारीपर्यंत वाटच पाहावी लागेल.